अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परने दुचाकीस धडक दिल्याने मोडनिंब येथील दिनेश घडके, वय वर्ष 34 वर्षे, हा तरुण जागीच ठार झाला आहे. तर धनाजी बागल, वय वर्ष 47, राहणार कुर्डवाडी, हे डोक्यास मार लागून गंभीर जखमी झाले आहेत. रविवार दिनांक 16 सकाळी 11च्या सुमारास अरण, तालुका माढा येथे हा अपघात घडला आहे. सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ तुळशी फाटा येथे दुचाकीवरून MH 45 AK 2577 दोघे तरुण टेंभुर्णी येथे जात असताना तुळशीकडून येणाऱ्या अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या पुसटचा नंबर असलेल्या टिप्परने दुचाकीस समोरून जोरदार धडक दिली. टिप्परने अतिवेगाने दुचाकीस जवळपास 10 मीटर फरफटत नेले. यात दिनेश खडके यांच्या अंगावरून टिप्परचे चाक गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातातील जखमीस वरवडे टोळ नाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर गोरखनाथ लोंढे आणि रुग्णवाहिका चालक श्री सागर फटे यांनी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी बालाजी साळुंके, मल्लिकार्जुन सोनार, टेंभुर्णी ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातानंतर टिप्पर चालक फरार झाला. या घटनेबाबत किरण खडके यांनी फिर्याद दिलेली आहे.
Indian Times News.